शिवाज जिल्हाधिकारी सोलापूर आता सात मैला सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आमच्याकडे मतदान सुरू होता आता सर्व मतदान केंद्रवर दोन तीन मतदान केंद्र सोडून बाकी सर्व मतदान केंद्रवर वोटिंग संपलं आहे रांगमध्ये दोन तीन केंद्रवर फक्त रांगमध्ये लोक आहेत आता आता सर्वात पहिले सर्वात पहिले मी विधानसभा मतदारसंघ आहे आणि लोकसभा मतदारसंघ ह्या जे वोटिंग पर्सेंटेज आहे त्याबद्दल आपल्याला माहिती देतो दे पहिले मी फोर्टी टू सोलापूर लोकसभा मतदारसंघची माहिती देतो दे दे फोर्टी टू सोलापूर मध्ये फिफ्टी सेवन पॉईंट फोर सिक्स पर्सेंट वोटिंग झालेलं आहे यामध्ये आता एक दोन टक्के वाढ होईल एक दोन तो, वन टू वन टू टू पर्सेंट यामध्ये वाढ होईल विधानसभा मतदार संघिहा टू फोर्टी सेवेन मोहोड़े सिक्सटी पॉइंट वन सिक्स पर्से्ट वोटिंग है दोन से उत्तर सोलापुर छप्पन दशमलव एक टक्के वोटिंग है दोन से एकोण पन्नास सोलापुर मध्य मध्य छप्पन दशमलव तीन दोके मतदान है दोन से पन्नास अक्कलकोट मध्य पचपन दशमलव एकतीस टक्के मतदान है

फोर्टी थ्री माढा लोकसभा मतदारसंघमध्ये फिफ्टी नाईन पॉईंट एट सेवन एकोणसठ दशमलव सताशी टक्के मतदान मतदान झालेलं आहे दोनशे चौवेचाळीस माढामध्ये पचपन टक्के मतदान झालेलं आहे दोनशे पंचेचाळीस माढामध्ये एकसठ पॉईंट एक तीन एकसठ पॉईंट तेरा टक्के मतदान झालेलं आहे दोनशे त्रेपन्न सांगोलामध्ये एकोणसठ पॉईंट एक नऊ पाच एकोणसठ दशमलव पंच्याण्वे टक्के मतदान झालेलं आहे दोनशे चौपन्न मार्चशेसमध्ये सिक्स्टी पॉईंट टू एट साठ पॉईंट अठ्ठावीस टक्के मतदान झालेलं आहे दोनशे पंचपन्न फल्टनमध्ये चौसष्ट दशमल दशमलव दोन तीन सिक्स्टी फोर पॉईंट टू थ्री पर्सेंट मतदान झालेलं आहे दोनशे अठ्ठावन्न मानमध्ये फिफ्टी एट पॉईंट फोर टू अठ्ठावन पॉईंट ब्यावीस टक्के मतदान झालेलं आहे असे फोर्टी थ्री मांडामध्ये मा एकोणसाठ पॉईंट सत्ताशी टक्के मतदान झालेलं आहे प्रत्येक जग मतदानची जी प्रक्रिया होती शांत पाडू शकलो एक इन्सिडेंट झालेला होता सांगोला विधानसभा मतदारसंघमध्ये बूथ क्रमांक छ्याशी मध्ये एक मतदार ई व्ही एम मशीनला पेटवण्याचा प्रयत्न केला होता जे आम्हाला प्राथमिक माहिती भेटली आहे त्याप्रमाणे ते रॉकेट किंवा पेट्रोलचा यामध्ये वापर केला होता आणि यामध्ये जे बियू आहे तो डॅमेज नाही झाला पण तो कटसर झाला होता तिथे जे प्रिसाइडिंग ऑफिसर पोलिंग ऑफिसर आणि जे पोलीस होते त्यांनी लवकर ते, ते पाणी वाणी टाकून ते आग वेझवला वज़, तरीसुद्धा बीयू जे जो होता ते कडसर झाला होता पण डॅमेज नाही झाला होता जे कंट्रोल युनिट आहे आणि जे वी व्ही पॅट युनिट आहे त्याला त्याच्यावर काहीच परिणाम नाही झाला होता ते इंटॅक्ट होते आणि त्यामुळे म्हणून जे रिझल्ट आहेत जे मत जे मतदान असते जे वोट्स असते ते सी यूमध्ये स्टोर्ड असते कंट्रोल युनिटमध्ये स्टोर्ड असते त्यामुळे हा घटना घडल्यापर्यंत जवळपास चार सो तीन लोकांनी मतदान केले होते त्यांचे जे चार सौ तीन मत आहेत ते सी यूमध्ये आणि व्ही व्ही पॅटचे ड्रॉबॉक्समध्ये जे स्लिप असते ते इंटॅक्ट असल्यामुळे त्यावर काहीच परिणाम झाला नाही चारश तीन लोकांनी मतदान अगोदर केला होता आदेश केला होता त्यांचे मत व्यवस्थित आहे ते सेफ आहे ताब्यात दिला आणि त्यांच्यावर कायदेप्रमाणे कारवाई होईल आम्ही पटकन जे प्रिसाइडिंग ऑफिसर आहे सेक्टर ऑफिसर पण तिथे पोहोचले डीएसपीए पण पोहोचले आणि तिथे ईव्हीएम मशीन आम्ही पूर्णपणे चेंज केला कंट्रोल युनिट आणि व्हिव्हिपॅट इंटॅक्ट होता बी फक्त कर्स झाला होता तो पण इंटॅक्ट होता तरी सुद्धा कोणाला ना संशय नाही झाला पाहिजे त्यामुळे मी एक नवीन ईव्हीएम एम सेट पूर्ण आणला आणि त्यावर पोल घेऊन पुन्हा मतदानची प्रक्रिया सुरू झाली आणि तिथे पण आता शांताने ते पूर्ण प्रक्रिया संपली आहे आणि वोटिंग झालेलं आहे आता सिलिंग सुरू होणार प्रत्येक जे विधानसभा मतदारसंघ आहे तिथे जे रिसिव्हिंग सेंटर आहे तिथे पोलिंग पार्टी येत आहेत मशीनच्या सोबत तिथे आम्ही रिसीव करू आणि त्यानंतर आज रात्रभर तो विधानसभा मतदारसंघमध्ये जे रूम आहे तिथपासून आमच्या जे रूम आहे अंबाडी गोडाऊन तिथपर्यंत एक एक विधानसभा निहाय ते गाडी येईल कंटेनर येईल पोलीस प्रोटेक्शनच्या सोबत आणि त्यानंतर आम्ही रूम आमच्या स्ट्राँग रूममध्ये ते सीलिंग करणार उद्या अकरा वाजता जे माननीय ऑब्झर्वर्स आहेत फोर्टी टू सोलापूर आणि फोर्टी थ्री माडाचे त्यांची उपस्थिती आणि कॅन्डिडेट्सचे उमेदवारांची उपस्थितीमध्ये पेपर्सची स्क्रुटिनी होईल अकरा वाजता आणि त्यानंतर आम्ही पुन्हा पुन्हा जे गोडाऊन आहे ते सील कर धन्यवाद